C Marathi, चर्चाही होणारच.
15 वित्त आयोगामधून विकास कामांचं उद्घाटन. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं 15 वित्त आयोगामधून करण्यात आलेल्या बंदिस्त गटरचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उपसरपंच मृत्युंजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी भारत निर्माण नळपाणी पुरवठा सचिव सचिन पवार, सुरेश पवार, रणजित पवार, ग्रामपंचायत सदस्य नितीन खोत्रे, अवधूत दाते, बबलू कोळी, विजय चौगले, जीवन माने, मालुबाई चौगले तसेच संतोष जुगळे, सचिन केरले, राजू खागळ, मक्तेदार सुनील कदम व भागातील ग्रामस्थ हजर होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
करतोय. लोकार्पण आज इथं आपण करतोय. अजून म्हणजे गटर समस्या तुमची आम्हाला माहीत आहे. थोडं थोडं आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं आपण काम करायला लागलो. अजून पुढं गटर ते खाली ओढ्यापर्यंत न्यायचं काम आमच्या म्हणजे डोक्यात आहे, आम्ही करणार आहे. हे नव्हं ते पुढच्या समोरची तिकडली गटर झाल्या, इकडल्या साईडची अजून गटर झालेली नाही, ती पण गटर आणि समोरनं गटर खाली ओढ्यापर्यंत जाण्यासाठी पण आपण थोड्याच दिवसात ते काम चालू करणार आहे. अशाच प्रकारे तुमची साथ आम्हाला कायमस्वरूपी राहू दे आणि आमच्या हातून तुमच्या गावातील बऱ्यापैकी सर्व कामांचा निपटारा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्हाला खासदार असू द्यात, आमदार साहेब असू द्यात, जिल्हा परिषद सदस्य असू द्यात, पंचायत समितीचे असू द्यात, सर्वांचं मार्गदर्शन लाभत असते. त्यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत हा फंड आणत असतोय आणि गावातील विकासासाठी इथून पुढच्या काळामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य असू द्यात, सरपंच असू द्यात, यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत राहू आणि गावाचा विकास करत राहू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
होय दादा, ते पाठीमागं सगळं पाणी आमच्या दारात येऊन राहिलं. लहान.
C Marathi, चर्चाही होणारच.